चला, स्पर्धा परीक्षेच्या M P S C police भरती तलाठी तयारीसाठी इयत्ता चौथीच्या शिवछत्रपती पुस्तकातील पाठ क्रमांक सहा ते वीसवर आधारित दोनशे महत्त्वाचे वन लायनर खालीलप्रमाणे आहेत. हे मुद्दे पाठातील सूक्ष्म तपशिलावर आधारित आहेत. ओके, तर सर्वांनी या तनू, सर्वांनी या तनू, अश्विन, बाकीची मंडळी पण या, बाकीची मंडळी पण या. चला, बाकीची मंडळी जी राहील ती या. चला, आपण एक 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 प्रश्न, सोपा प्रश्न ते अवघड प्रश्नापर्यंत सर्वच भाग घ्यायला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक काय वाचायचा नाही, प्रश्न क्रमांक मागं पुढे आपले झालेले आहेत. सुरुची welcome, Tanushka welcome. प्रश्न मागं पुढे झालेले आहेत. प्रश्न क्रमांक फक्त आपल्याला वन लाईनर बघ, फक्त मला सांगा क्लिअर दिसते का आणि व्हॉइस क्लिअर येते का ते.
पहा, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल परीक्षेला एक दोन प्रश्न आपल्याला येत असतात. त्या प्रश्नाबद्दल आपल्याला अति अतिशय सूक्ष्म पद्धतीने आपण आजचे हे वन लायनर बघणार आहोत. तर प्रथम सुरुवात करू आपण. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कोणत्या मंदिरात झाली? ती रायेश्वराच्या मंदिरात झाली. रायेश्वराचे मंदिर पुण्याच्या कोणत्या दिशेला आहे? नैऋत्येला आहे. रायेश्वराच्या मंदिरात शिवरायांसोबत कोण होते? तर मावळ खोऱ्यातील काही देशमुख व मावळे होते. शिवरायांनी प्रतिज्ञा केली तेव्हा त्यांचे वय काय होते? अवघे पंधरा ते सोळा वर्ष. हिंदवी स्वराज्य हे कोणाचे स्वप्न होते? शहारे शहाजी राजेंचे आणि शिवरायांचे. शहाजी राजांनी शिवरायांची कोणती मुद्रा तयार केली होती? तर ती होती राजमुद्रा, जी कशामध्ये आहे? संस्कृतमध्ये आहे. पुण्याच्या जहागिरीत पुण्याच्या जहागिरीत शिवरायांकडे कोणते परागणे होते? पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर. स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी कोणता किल्ला निवडला? तर तो कोणता निवडला? तोरणा. तोरणा किल्ला कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर ते आहे पुणे जिल्ह्यातील. तोरणा किल्ल्याचे दुसरे नाव काय आहे? प्रचंडगड. तोरणा किल्ल्यावर कोणत्या देवीचे मंदिर आहे? तोरणाई देवी. तोरणा किल्ल्याच्या दोन भक्कम माच्या कोणत्या? एक झुंजार माची आणि दुसरी बुदला माची. लक्षामध्ये ठेवा. याची पी डी एफ तुम्हाला सर्वांना मिळून जाईल. जे हजर होते त्यांना personally P D F send करतो. तोरणा किल्ल्यावर कामाच्या वेळी काय सापडले? तर मोहरांनी भरलेल्या घागरी सापडल्या. तोरणा किल्ल्याच्या धनसंपत्तीचा विनियोग कशासाठी केला? स्वराज्यात, कार्यात आणि शस्त्र खरेदीसाठी. मुंबादेवाच्या डोंगराचे नाव शिवरायांनी काय ठेवले? मुरुमदेवाच्या काय नाव ठेवले? राजगड. स्वराज्याची पहिली राजधानी कोणती? राजगड. राजगडावरील महत्त्वाच्या वास्तू कोणत्या? पद्मावती माची, सुवेळा माची आणि तेथील बालेकिल्ला. तोरणा किल्ला जिंकला तेव्हा विजापुरांचा सुलतान कोण होता? आदिलशहा. शिवरायांनी आदिलशहाला काय उत्तर पाठवले? जहागिरीचा कारभार नीट चालावा म्हणून किल्ला घेतला. शिवरायांच्या स्वराज्यातील सुरुवातीच्या बारा भागांना काय म्हणतात? बारा मावळ.
जावळीचे मोरे कोणाचे निष्ठावान होते? आदिलशहाचे. जावळीच्या मोरेंना आदिलशहाने कोणता किताब दिला होता? चंद्रराव. जावळीचे जंगल कसे होते? अत्यंत घनदाट. शिवरायांनी जावळी स्वारी कधी केली? पंधरा जानेवारी सोळाशे छप्पन्नला. जावळीच्या विजयामुळे कोणता मार्ग मोकळा झाला? कोकणचा. जावळीच्या विजयानंतर शिवरायांनी कोणता नवीन किल्ला बांधला? प्रतापगड. कोणत्या डोंगरावर बांधला? भोरप्या डोंगरावर. विजापूरच्या दरबारात शिवरायांना पकडण्याचा विडा कोणी उचलला? अफजल खानाने. अफजल खान विजापूरहून निघताना कोणत्या देवालयाचे नुकसान केले? तुळजापूर आणि पंढरपूरचे. अफजल खानाला तोंड देण्यासाठी शिवरायांनी कोणत्या किल्ल्याची निवड केली? प्रतापगड किल्ल्याची. अफजल खान आणि शिवराय यांची भेट कधी ठरली? दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. भेटीच्या वेळी शिवरायांनी अंगात काय घातले होते? चिलखत. शिवरायांच्या डोक्यावर काय होते? जिरे टोप आणि त्याखालील लोखंडी टोप. शिवरायांनी डाव्या हाताच्या नखात काय लपवले होते? वाघनखे. शिवरायांच्या उजव्या बाहीत काय होते? बिचवा. अफजल खानाचा वकील कोण होता? कृष्णा भास्कर कुलकर्णी. शिवरायांचा वकील कोण होता? पंताजी गोपीनाथ. भेटींच्या वेळी अफजाल अफजल खानासोबत असलेला दांडपट्टा चालवणारा कोण? सय्यद बंडा. सय्यद बंडाला कोणी ठार केले? जीवा महालाने ठार केले. होता जीवा म्हणून वाचला शिवा ही म्हण कशामुळे पडली? जीवा महालाच्या शौर्यामुळे. अफजल खानाच्या वधानंतर प्रतापगडावर काय बांधले? खानाची कबर. अफजल खानाच्या वधानंतर शिवरायांनी कोणता किल्ला घेतला? पन्हाळगड. पन्हाळगडाला वेढा कोणी घातला? सिद्दी जोहरने. सिद्दी जोहर कोणत्या सुलतानाचा सरदार होता? आदिलशहाचा. सिद्दी जोहरला आदिलशहाने कोणता किताब दिला? सलाबत खान. पन्हाळगडाचा वेढा किती महिने चालला? पाच महिने. पन्हाळगडावरून निसटण्यासाठी शिवरायांनी कोणत्या रात्रीची निवड केली? पावसाळी आणि अंधारी रात्रीची. शिवरायांच्या रूपाने मृत्यूला सामोरे गेलेला तरुण कोण? शिवा काशीद. शिवा काशीद व्यवसायाने कोण होते? न्हावी होते. शिवरायांच्या पन्हाळगडावरील कोणत्या किल्ल्याकडे निघाले होते? विशाल गडाकडे. विशालगडाकडे जाताना आडवी आलेली खिंड कोणती? घोडखिंड. घोडखिंडीत शिवरायांना कोणी अडवले? सिद्दी मसूदने. घोडखिंड लढवण्याची जबाबदारी कोणाकडे होती? बाजीप्रभू देशपांडेकडे. बाजीप्रभूंनी शिवरायांना काय विनंती केली? महाराज, आपण शिवरा विशालगडाकडे जावे, तोपर्यंत मी खिंड लढवतो. बाजीप्रभूंनी किती मावळ्याशिवाय खिंड रोखली? तीनशे बादल मावळे. बाजीप्रभूंच्या बलिदानानंतर घोडखिंडीचे नाव काय झाले? पावनखिंड. विशालगडावर पोचताच शिवरायांनी कोणती इशारा केला? तोफेचे तीन वार केले. औरंगजेबाने कोणाला दक्षिणेचा सुभेदार म्हणून पाठवले? शाहिस्ते खानाला. शाहिस्ते खानाने पुण्यात कोठे मुक्काम ठोकला? लाल महालात.
शाहिस्ते खानाने लाल महालात किती वर्ष मुक्काम केला? तीन वर्ष. शिवरायांनी लाल महालावर छापा कधी टाकला? पाच एप्रिल एकोणीसशे त्रेसष्ट. छाप्यात शाहिस्ते खानाची काय फजिती झाली? त्याची तीन बोटे कापली गेली. शाहिस्ते खान खिडकीतून उडी मारून पळाला हे पाहून लोक काय म्हणत? बोटे गेले तरी चालतील पण जीव वाचला. औरंगजेबाने संतापून शाहिस्ते खानाची रवानगी कुठे केली? बंगालमध्ये केली. पुढे मुघलांच्या कोणत्या श्रीमंत शहरावर शिवरायांनी स्वारी केली? सुरतने या शहरावर. औरंगजेबाने शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी कोणाला पाठवले? मिर्झा राजे जयसिंग. मिर्झा राजेसोबत असलेला क्रूर सरदार कोण? दिलेर खान. मुघलांनी कोणत्या किल्ल्याला वेढा घातला? पुरंदर. पुरंदरचा किल्लेदार कोण होता? मुरारबाजी देशपांडे. मुरारबाजींनी किती मावळे घेऊन दिलेर खानाशी झुंज दिली? सातशे मावळे. अजून मुरारबाजी पडला नाही, आम्ही मरून फेडीन हे कोणाचे उद्गार? मुरारबाजींचे. पुरंदरचा तह कधी झाला? सोळाशे पासष्टमध्ये. तहानुसार शिवरायांनी मुघलांना किती किल्ले दिले? तेवीस किल्ले. तहानुसार शिवरायांनी मुघलांना किती उत्पन्नाचा प्रदेश दिला? चार लक्ष होनाचा. शिवराय आग्र्याला कोणाच्या भेटीला गेले? औरंगजेब. शिवरायांचा कितवा वाढदिवस औरंगजेबाच्या दरबारात होता? पन्नासावा. आग्र्यात शिवरायांना कोणाच्या पहारात ठेवले होते? पोलाद खानाच्या. आग्र्याहून निसटण्यासाठी शिवरायांनी काय युक्ती केली? मिठाईच्या पेट्यातून बाहेर पडले. आग्र्यात शिवरायांच्या जागी कोण झोपले होते? हिरोजी फर्जंद. शिवरायांचे पाय चिपण्याचे काम कोणी केले? मदारी मेहतर. आग्र्याहून सुटल्यावर शिवरायांचे महाराष्ट्र शिवराय महाराष्ट्रात कधी पोहोचले? सप्टेंबर सोळाशे सहासष्ट. शिवरायांनी संभाजी महाराजांना कोठे सुरक्षित ठेवले होते? मथुरेत. कोंढाणा किल्ल्याचे नाव काय होते? सिंहगड. कोंढाणा जिंकण्यासाठी शिवरायांनी कोणाची निवड केली? तानाजी मालुसरे. तानाजी मालुसरे कोठले राहणारे होते? उमरठे गावचे, कोकणचे. तानाजीच्या मुलाचे नाव काय होते? रायबा. आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे हे वाक्य कोणाचे? तानाजीचे. तानाजीचे भाऊ कोण होते? सूर्याजी. कोंढाणा किल्ल्याचा मुघल किल्लेदार कोण होता? उदयभान राजपूत. तानाजींनी किल्ला लढवण्यासाठी कोणत्या प्राण्याची मदत घेतली? यशवंती. तानाजी पडल्यानंतर पळणाऱ्या मावळ्यांना कोणी रोखले? सूर्याजींनी. गड आला पण सिंह गेला हे उद्गार महाराजांनी कोणासाठी काढले? तानाजी मालुसरेसाठी. शिवरायांचा राज्याभिषेक कधी झाला? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? रायगडावर. राज्याभिषेकासाठी कोणत्या विद्वानाला बोलवले होते? गागा भट्टला. राज्याभिषेकानंतर शिवरायांना कोणती पदवी मिळाली? छत्रपती. राज्याभिषेकानंतर कोणते नवीन चलन सुरू झाले? होन आणि शिवराई. राज्याभिषेकापासून कोणता नवीन शक सुरू झाला? राज्याभिषेक शक.
राज्यकारभारासाठी शिवरायांनी किती मंत्र्याची नेमणूक केली? आठ. अष्टप्रधान मंडळ. अष्टप्रधान मंडळाचे मुख्य कोण होते? मोरो त्र्यंबक पिंगळे प्रधान. सैन्याचे प्रमुख कोण होते? हंबीरराव मोहिते. परराष्ट्रमंत्री म्हणून कोणाला ओळखले जाते? रामचंद्र डबीर सुमंत. धार्मिक बाबतीत प्रमुख कोण होतं? मोरेश्वर पंडितराव. न्यायदान करणाऱ्या प्रमुखाला काय म्हणत? निराजी रावजी. शिवरायांची दक्षिणेतील मोहिमेत कोणाचा कोणता मोठा किल्ला जिंकला? जिंजी. जिंजीचा किल्ला सध्याच्या कोणत्या राज्यात आहे? तामिळनाडू. दक्षिणेच्या मोहिमेत महाराजांनी भेट कोणाशी झाली? व्यंकोजीराजे, महाराजांचे सावत्र बंधू. शिवरायांच्या सैन्यातील शिस्तीचे नाव काय होते? लष्करी शिस्त. युद्धाच्या काळात शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान होऊ नये असा आदेश कोणाचा? शिवरायांचा होता. स्वराज्यात स्त्रियांचा सन्मान राखला जात असे, त्यांचे उदाहरण कोणते? कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची कथा. शिवरायांनी शेतकऱ्यांसाठी कशाचे वाटप केले? बी बियाणे आणि बैलजोड्या. दुष्काळात महाराजांनी काय केले? धान्याचे कोठारे रयतेसाठी उघडली. शिवरायांनी बांधलेले जलदुर्ग कोणते? सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी. मालवणजवळ समुद्रात कोणता किल्ला आहे? सिंधुदुर्ग. शिवरायांच्या आरमाराचे प्रमुख कोण होते? कान्होजी आंग्रे आणि मायनाक भं मायनाक भंडारी. शिवरायांनी रयतेच्या कल्याणासाठी काय जपले? पर्यावरण आणि झाडे. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका हे कोणाचे पत्र आहे? शिवरायांचे. शिवरायांचे निधन कधी झाले? तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. महाराजांचे निधन कोणत्या किल्ल्यावर झाले? रायगड. महाराजांची समाधी कोण्या किल्ल्यावर आहे? रायगडावर. शिवरायांच्या नंतर स्वराज्य कोणी सांभाळले? छत्रपती शंभूराजेंनी. शिवरायांच्या चरित्र पुढील पिढीला काय देते? स्फूर्ती आणि प्रेरणा. किल्ल्यांचे प्रकार सांगा. गिरिदुर्ग, जलदुर्ग आणि भुईकोट. स्वराज्यातील महत्त्वाचे अधिकारी हवालदार, जुमलेदार, हजारी. अष्टप्रधान मंडळाची स्थापना कोणी केली? शिवाजी महाराजांनी. अष्टप्रधान मंडळातील सर्वोच्च पद कोणते होते? प्रधान पेशवे. पहिल्या अष्टप्रधान मंडळाचे प्रधान कोण? मोरो त्र्यंबक पिंगळे. प्रधान प्रधानांचे मुख्य काम काय होते? राज्यकारभार चालवणे आणि जिंकलेल्या प्रदेशाची व्यवस्था पाहणे. अमात्य पदावर कोणाची नियुक्ती होती? रामचंद्र नीलकंठ मुजुमदारांची. अमात्यांचे मुख्य काम काय होते? राज्यांचा जमाखर्च पाहणे. सचिव म्हणून कोणाची नेमणूक होती? अण्णाजी दत्तोंची. सचिवाचे काय काम होते? राज्याज्ञा तयार करणे आणि सरकारी आज्ञापत्र पाठवणे. परराष्ट्र व्यवहारांचे काम पाहणाऱ्या मंत्र्याला काय म्हणतात? सुमंत. स्वराज्याचे पहिले सुमंत कोण होते? रामचंद्र त्र्यंबक डबीर. सेनापती पदावर कोणाची नेमणूक होती? हंबीरराव मोहितेंची. सैन्याचे नेतृत्व करणे आणि राज्यांचे संरक्षण करणे कोणाचे काम होते? सेनापतीचे. पंडितराव यांचे कार्य काय होते? धर्माची दा कामे पाहणे आणि दानधर्म करणे. स्वराज्याचे पहिले पंडितराव कोण होते? मोरेश्वर पंडितराव. न्यायाधीश पदावर कोणाची नियुक्ती होती? निराजीरावजीची. न्यायदानाचे काम कोण कोण पाहत असे? न्यायाधीश. मंत्री यांचे काम काय होते? वाकनिसचे तर दरबाराचे दप्तर सांभाळणे आणि खाजगी कामाची व्यवस्था पाहणे.
स्वराज्याचे पहिले मंत्री कोण होते? दत्ताजी त्र्यंबक वाकनीस. अष्टप्रधान मंडळातील मंत्र्यांना रोख पगार दिला जाई की वतने? रोख पगार. वतने देण्याची प्रथा महाराजांनी बंद केली. अष्टप्रधान मंडळातील कोणाला युद्धावर जावे लागत नसे? न्यायाधीश आणि पंडितरावांना. किल्ले आणि गडकोट स्वराज्याचे आधारस्तंभ महाराज म्हणत. ज्याच्यापाशी किल्ला त्याच्यापाशी राज्य. किल्ल्यांच्या व्यवस्थापनावर आधारित महत्त्वाचे मुद्दे खालीलप्रमाणे पहा. किल्ल्यांच्या किल्ल्यांचा मुख्य तीन प्रकाराची प्रकाराची नावे: गिरिदुर्ग म्हणजे डोंगरी, जलदुर्ग म्हणजे सागरी, भुईकोट म्हणजे म्हणजे जमिनीवर. डोंगरी किल्ल्यांना काय संबोधत? गिरी. समुद्रातील जल म्हणजे किंवा जंजिरा. महाराजांनी बांधलेला पहिला किल्ला कोणता? राजगड, मुंबुंब देवाचा डोंगर. स्वराज्याची सर्वात भक्कम राजधानी कोणती होती? राय रायगड होती. रायगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? रायरी. राय रायगड किल्ल्याचे वास्तुविशारद कोण होते? हिरोजी इंदुलकर. या किल्ल्याला गवतही उगवणार नाही असे कोणाबद्दल म्हणले जायचे? अभेद जलदुर्गाबद्दल. मालवणजवळ समुद्रात कोणता किल्ला आहे? सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या पायभरणीसाठी काय वापरले होते? पाच खंडी शिशे. कोणत्या किल्ल्याला पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणले जात? रायगड. प्रतापगड किल्ला कोणत्या डोंगरावर आहे? भोरप्या डोंगरावर. विशाळगड किल्ल्याचे जुने नाव काय होते? खेळणा. किल्ले रायगड कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड पूर्वीचा कुलाबा. किल्ल्याचा मुख्य प्रमुख अधिकारी कोण असे? किल्लेदार हवालदार. हवालदाराच्या हाताखाली कोणते दोन मुख्य अधिकारी असत? सबनीस आणि कारखाननीस. गडावरील धान्याचे कोठारे आणि सामानाची व्यवस्था कोण पाहत असे? कारखाननीस. गडावरील जमा खर्च आणि पत्रव्यवहार पाहण्याचे काम कोणाचे होते? सबनीस. गडावरील तोफखान तोफांना काय लावून सुरक्षित ठेवले जाई? मेण. तोफेचे गोळे कशाचे बनले असत? लोखंडी आणि दगडांचे. स्वराज्यातील कोणत्या किल्ल्याला नंदादीप म्हटले जाई? रायगडला. समजते ना सर्वांना? कोकण किनारपट्टीच्या संरक्षणासाठी महाराजांनी कोणता दुर्ग उभारला? पद्मदुर्ग. विजयदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्गात. महाराजांनी एकूण किती किल्ले जिंकले किंवा बांधले? सुमारे तीनशेहून अधिक. सिंहगड किल्ल्याचे मूळ नाव काय होते? कोंढाणा. पन्हाळा कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापुरात. प्रतापगडावर महाराजांनी कोणत्या देवीची स्थापना केली? तुळजाभवानी. पुरंदर किल्ल्याला वेढा कोणी घातला होता? दिलेर खानाने. मुरुड जंजिरा जिंकण्यासाठी महाराजांनी समोर कोणता किल्ला बांधला? पद्मदुर्ग. अजिंक्यतारा किल्ला कुठे आहे? साताऱ्यात. प्रशासन आणि लष्कराव्यतिरिक्त स्वराज्यांच्या पायदळातील सर्वात लहान प्रमुखाला काय म्हणत? नायक. पाच नायकावर एक कोण असे? हवालदार. पायदळाच्या प्रमुखाला काय म्हणत म्हणले जाई? सरनोबत. घोडदळाचे दोन प्रकार होते, बारगीर आणि शिलेदार. ज्याला सरकारकडून घोडा व हत्यारे मिळे त्याला बारगीर म्हणत, ज्याला स्वतःचा घोडा होता त्याला शिलेदार म्हणत.
घोडदळाच्या प्रमुखाला काय म्हणत? सरनोबत. स्वराज्याचे गुप्तहेर खाते कोणाच्या नेतृत्वाखाली होते? बहिर्जी नाईकाच्या. बहिर्जी नाईक कशात पटाईत होते? वेषांतर करण्यात. स्वराज्याचे आरमार उभारण्याचे मुख्य उद्दिष्ट काय होते? समुद्रावरील शत्रूंचा सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रजाचा बंदोबस्त करणे. स्वराज्याची स्थापना आणि संघर्ष महत्त्वाची वर्ष. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला झाला. शिवरायांचे जन्माचे ठिकाण शिवनेरी किल्ला. शिवरायांनी रायेश्वरी मंदिरात रायेश्वर मंदिरात स्वराज्याची प्रतिज्ञा कधी केली? सोळाशे पंचेचाळीस. शिवरायांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण कधी बांधले? सोळाशे शेहेचाळीसमध्ये. शिवरायांनी जावळीवर स्वारी करून ती कधी जिंकली? पंधरा जानेवारी सोळाशे छप्पन्न. रायरीचा रायगड किल्ला महाराजांनी मोऱ्यांकडून कधी जिंकला? सोळाशे छप्पन्नमध्ये. प्रतापगड किल्ल्याचे बांधकाम पूर्ण कधी झाले? सोळाशे छप्पन्नमध्ये. शिवरायांनी प्रथम मुघल प्रदेशावर जुन्नर आणि अहमदनगरवर हल्ला कधी केला? सोळाशे सत्तावन्नमध्ये. मोठ्या लढाया आणि परकीय आक्रमणे. अफजलखानाचा वध आणि प्रतापगडाची लढाई कधी झाली? दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. पन्हाळगडाला सिद्धी जौहरने वेढा कधी घातला? दोन मार्च सोळाशे साठ. बाजीप्रभू देशपांडे यांनी घोडखिंड कधी लढवली? तेरा जुलै सोळाशे साठ. कारतलब खानाचा उबरखिंडीत पराभव कधी झाला? तीन फेब्रुवारी सोळाशे एकतीस. शिवरायांनी लाल महालात शाहिस्तेखानाची बोटे कधी छाटली? पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट. शिवरायांनी सुरत शहरावर पहिली स्वारी कधी केली? सहा ते दहा जानेवारी सोळाशे चौसष्ट. शहाजीराजे भोसले यांचे निधन कधी झाले? तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्ट. मिर्झाराजे जयसिंगांनी पुरंदर किल्ल्याला वेढा कधी घातला? तीस मार्च सोळाशे पासष्ट. इतिहास प्रसिद्ध पुरंदरचा तह कधी झाला? तेरा जून सोळाशे पासष्ट. शिवरायन आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीसाठी कधी निघाले? पाच मार्च सोळाशे सहासष्ट. शिवरायांची आग्र्याहून सुटका कधी झाली? सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट. विस्ताराने राज्याभिषेक. तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा कधी जिंकला? चार फेब्रुवारी सोळाशे सत्तर. महाराजांनी सुरतेवर दुसरी स्वारी कधी केली? ऑक्टोबर सोळाशे सत्तर. मुघल आणि मराठे यांच्यातील वणी दिंडोरीची लढाई कधी झाली? सतरा ऑक्टोबर सोळाशे सत्तर. साल्हेरची मोठी लढाई मुघल पराभव कधी झाला? सोळाशे बहात्तरमध्ये. प्रतापराव गुजर यांनी बहलोल खानचा पराभव कधी केला? सोळाशे त्र्याहत्तरमध्ये. सेनापती प्रतापराव गुजर यांना वीर वीरमरण कधी आले? तर चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर. शिवरायांचा पहिला राज्याभिषेक कधी झाला? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. राजमाता जिजाऊंचे निधन कधी झाले? सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. महाराजांचा दुसरा राज्याभिषेक कधी झाला?
चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर. दक्षिण मोहीम आणि शेवटचा काळ. महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम कधी सुरू केली? ऑक्टोबर सोळाशे शहात्तर. महाराजांनी गोलकोंडा येथे कुतुबशहाची भेट कधी झाली? सोळाशे सत्याहत्तर. महाराजांनी तामिळनाडूतील जिंजीचा किल्ला कधी जिंकला? सोळाशे सत्याहत्तर. महाराजांनी आणि व्यंकोजी राजांनी कधी भेट झाली? सोळाशे सत्याहत्तरमध्ये. शिवरायांनी जालनापूर शहरावर स्वारी कधी केली? सोळाशे एकोणऐंशी. खांदेरी बेटावर मराठी आणि इंग्रज यांच्यात युद्ध कधी झाले? सोळाशे एकोणऐंशी. छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन कधी झाले? तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. स्वराज्याची पहिली राजधानी रायगड. स्वराज्याची दुसरी आणि कायमस्वरूपी राजधानी रायगड. शिवरायांची स्वराज्य मुद्रा राजमुद्रा कोण्या भाषेत तयार झाली? संस्कृत. शिवरायांनी कोणत्या परकीय सत्तेचा दर्या सारंग म्हणून उल्लेख केला? इंग्रजांनी सिद्धी. शिवरायांचा आरमाराचे प्रमुख कोण होते? माईनायक भंडारी आणि कान्होजी आंग्रे. अफजलखानाच्या वधावेळी महाराजासोबत असलेले विश्वासू अंगरक्षक कोण? जीवा महाला. पन्हाळगडाच्या वेढ्यात शिवरायांची वेशभूषा कोणी केली होती? शिवा काशीद. आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या राबाचे वाक्य कोणाचे? तानाजी मालुसरेचे. शिवरायांनी काढलेल्या सोन्याच्या नाण्याला काय म्हणत? होन. शिवरायांनी काढलेल्या तांब्याच्या नाण्याला काय म्हणत? शिवराई. शिवरायांनी कोणत्या किल्ल्यावर तुळजाभवानीचे मंदिर बांधले? प्रतापगड. गड आला पण सिंह गेला हा संदेश महाराजांनी कोणाला पाठवला? राजमाता जिजाऊंना. शिवरायांचे धार्मिक क्षेत्रातील सल्लागार कोण होते? समर्थ रामदास आणि संत तुकाराम. शिवरायांनी अष्टप्रधान मंडळात न्यायाधीश कोणाला नेमले होते? निराजी रावजी यांना. शिवरायांच्या घोडदळातील सैनिकाला काय म्हणत? बारगीर. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आजचं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरील इतिहासावरील नाही का हे आपलं आजचं लाईव्ह सेशन होतं. हे आजचं लाईव्ह सेशन आपलं या ठिकाणी संपलं. तुम्हाला लगेच पी डी एफ सेंड करतो. धन्यवाद.